बघा, एका T.V.ची छापील किंमत 21,000 रुपये असून त्यावर दुकानदार 30% सूट देऊनही 20% नफा काढतो, तर T.V.ची मूळ किंमत किती सर? लक्ष द्या, T.V.ची मूळ किंमत म्हणजेच T.V.ची खरेदी किंमत किती असा प्रश्न. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत. ओके, आता इथं T.V.ची लेकरांनो छापील किंमत दर्शवली किती हो? 21,000 रुपये. एका T.V.ची छापील किंमत 21,000 रुपये, त्यावर दुकानदार 30% सूट देत आहे. 30% सूट म्हणजे कशी? 30 छेदस्थानी 100. 30% कसे मांडतात? तर 30 भागीला 100. याचा अर्थ 30% सूट म्हणजे 100वर 30 रुपये सूट. तर प्रश्न करा, 21,000वरची सूट किती? म्हणून गुणीला 21,000. इथे या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, उरलेल्या 30 आणि 210चा गुणाकार. हे शून्य अगोदर, आता 3 गुणिला 0 0, 3 1 3 आणि 3 2 6, अर्थात 6,300 रुपये ही काय त्या T.V.ची विक्री किंमत. ओके, गणित तुमच्या लक्षात याल ना? आता विक्री किंमत मिळाली सर. विक्री किंमत ठाऊक असताना खरेदी किंमत काढायची कशी सर? हे बरेच वेळ झालं, हे सूत्र पाठ करा. ओके, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत थांबू नका. धरसोड हे अपयशाचं मुख्य कारण असतं. म्हणजे माझेच गणित बघत बसा का? नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये थोडाफार ताण येतो, संयमानं लढा. आणि जसं मेंदूला जेव्हा बरं वाटते, मानसिकता ज्यावेळी प्रफुल्लित आणि प्रसन्न आहे त्यावेळेस अवघड वर्मावर ध्यान द्या, अवघड गोष्टी त्यावेळेस करा, सोप्या होऊन जातील. ओके, हे सूत्र बरेच वेळ झाले. विक्री किंमत सोबत गुणिला 100 भागीला 100 अधिक स्वरूपात शेकडा नफा. आता विक्री किंमत T.V.ची 6300 इथं मांडा, गुणिला 100 घ्या, भागीला 100 अधिक प्रस्तुत व्यवहारात 20% नफा दर्शवला तो सूत्रामध्ये मांडा. 20% मांडायचे कसे? मग 20 छेदस्थानी 100 अशा स्वरूपात मांडायचे का? नाही. इथं ही गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या लक्षात यावं म्हणून हे मी मांडून चूक केली, अशी चूक तुम्ही करू नका. इथं फक्त हा झालेला 20% नफा म्हणून इथं अधिक 20 करायची का, तर 100 अगोदरच घेतलेत ना शेकड्यासाठी, लक्षात यायला लागलं. छेदस्थानी 100 शेकडा 20 नफा झाला म्हणून त्यामधील शेकडा म्हणजे 100 अगोदरच घेतलेत, अधिक फक्त समोर 20 करायचे. ओके, नाही तर ही चूक कराल. नफा झाला शेकडा 20 म्हणजे मांडायचे कसे, 20 भागीला 100 असे मांडायचे नव्हे. आलं लक्षात? 6300 गुणिला 100 भागीला ही बेरीज 120. ओके, आता या शून्याला हा शून्य गायब, संक्षिप्त रूप बे पंच 10 बे सक 12, हा भाग द्या 6 1 6 6 पंच 30 पूर्ण शून्य 15वर म्हणजे 150, इकडं 5 उरलेत, हा गुणाकार 15 5 75 उरलेलं शून्य 75वर 750 रुपये. ही त्या वस्तूची खरेदी किंमत का मूळ किंमत? मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत, ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 750 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. मित्रांनो, वस्तूची खरेदी किंमत काढणे या संबंधीची अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायची तर वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.